ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता सायलीच्या जन्मखुणेचा खूप मोठा खुलासा होत प्रिया खोटी तन्वी बनून इतके दिवस घरातील सर्वांची फसवणूक करत असल्याचा खूप मोठा धमाका अर्जुन आणि सायली सुभेदार आणि किल्लेदार परिवारासमोर करणार आहे. तुळशीपत्राच्या खुणेचा सायलीने खूप मोठा खुलासा करता क्षणी आता सुभेदार आणि किल्लेदार परिवार मिळून प्रियाला कोणती शिक्षा देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्यावेळी प्रिया सुभेदारांच्या घरी आलेली असते त्याचवेळी मुद्दाम प्रियाने सायलीला पायात पाय अडकवून खालती पाडलेलं असतं आणि त्याचवेळी सायलीच्या पायाला जखम झालेली असते. तर त्यानंतर सायली स्वतःहून जेव्हा स्वतःच्या पायाला मलम लावते तर इतक्यातच तिथे कल्पना आलेली असते आणि सायलीच्या पायावर तुळशीपत्राची जी खूण असते ती थोडीफार कल्पनाला दिसत असते आणि त्याचवेळी कल्पना सायलीला विचारते की तुझ्याही पायावरती जन्मखूण आहे का? तेव्हा सायली म्हणते म्हणजे आणखीन कोणाच्या पायावरती आहे का? तेव्हा कल्पना सांगते की हो, अगं आपल्या तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे आणि त्याचमुळे आम्हाला समजलं ना की ती प्रतिमाची खरी मुलगी आहे. तेव्हा सायलीला जबरदस्त धक्काच बसतो आणि सायलीच्या माहितीनुसार तर आश्रमात लहानपणापासून सायलीसोबत प्रिया वाढलेली आहे, परंतु इतक्या वर्षात सायलीने तिच्या पायावरती कोणतीही जन्मखूण पाहिली नव्हती. आणि त्याचवेळी सायलीला सर्व काही सत्य समजतं की सायली स्वतःच प्रतिमाची खरी मुलगी आहे आणि प्रियाने खेळलेला मोठा डाव आता सायलीच्या अचूक लक्षात आलेला असतो. तर त्यानंतर सायलीसमोर खूप मोठं दृश्य उभं राहतं की सतत आपल्याला जे आवाजाचे भास होतात, म्हणजे आपल्या कानी जे आवाज पडतात ते सर्व काही भास नाही आहेत, तर ती खरं घडलेली एक कहाणी आहे. आणि कल्पना पूर्णाजी सतत जे म्हणत असतात की प्रतिमा ॲक्सिडेंटमध्ये गेली आहे आणि सायलीचा सुद्धा लहानपणी ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यानंतर सायलीला ते दृश्य आठवायला लागतं की जेव्हा ती रडत ॲक्सिडेंटच्या ठिकाणाहून ती मंदिरात आली होती आणि तिथेच तिला मधुभाऊ भेटले होते. त्याचवेळी सायली झटक्यात डोळे उघडते आणि सर्व सुभेदारांना आता खरी तन्वी ती स्वतः असल्याचे सांगून प्रियाचा खोटा मुखवटा फाडण्याचं ठरवते. परंतु सायलीला वाटायला लागलेलं असतं की आपण सर्वात आधी ही गोष्ट आईंना आणि अर्जुन सरांना सांगायला पाहिजे की जेणेकरून त्यांना सर्व काही सत्य समजलं तर ते माझी साथ देतील आणि त्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. परंतु जर मी डायरेक्ट जाऊन सुभेदारांसमोर, सुभेदार घराण्यातील प्रत्येकासमोर जर असं काही बोलले की ज्यामुळे वातावरण पूर्णपणे चिघळेल आणि सर्वच जण त्याचा वेगळा अर्थ काढून पूर्णाजी मलाच काही ना काहीतरी सुनावतील. त्यामुळे ती लगेचच अर्जुनला फोन करते आणि अर्जंट खूप महत्त्वाचं काम असल्याचं सांगते आणि अर्जुनला घरी बोलावून घेते. अर्जुन जेव्हा ऑफिसमधून घरी आलेला असतो पाहतो तर तिथे प्रियासुद्धा अस्मितासोबत आणि पूर्णाजीसोबत गप्पा मारत असते. अर्जुनला प्रियाला पाहता क्षणी डोक्यात तिडक जाते आणि तो खूपच चिडचिड करायला लागलेला असतो. तर त्यानंतर सायली कल्पनाला सुद्धा बोलावून घेते आणि जेव्हा रूममध्ये अर्जुन आणि कल्पना असतात तेव्हा ते दोघेही सायलीला वरती बोलावण्याचं कारण विचारतात. तेव्हाच सायली खूप मोठा सत्याचा धमाका करत स्वतःच्या पायावरील तुळशीपत्राची खूण त्यांना दाखवते. तेव्हा कल्पना आणि अर्जुनला धक्काच बसतो. तर कल्पना धक्क्यानेच म्हणत असते, ही खूण तुझ्या पायावरती कशी काय सायली? तेव्हा सायली सांगायला लागते की ही खूण तर माझी जन्मखूण आहे आई, आणि हेच सत्य तुम्हाला सांगण्यासाठी मी बोलावून घेतलं आहे. जेव्हा बाहेर प्रियाने मला पायात पाय अडकवून पाडलं होतं ना, त्यानंतर तुम्ही मलम आणून दिल्यानंतर जे सांगितलं त्याचमुळे मला सत्याची जाणीव झाली आणि माझ्या माहितीनुसार माझ्या सोबतच लहानपणापासून प्रिया आश्रमातच वाढली आहे आणि तशी कोणतीही खूण तिच्या पायावरती नव्हती आई. तेव्हाच कल्पना आणि अर्जुनला आता घडलेली सर्व काही हकीकत आठवायला लागलेली असते की सायलीचा प्रत्येक गुण प्रतिमाशी अगदी मिळता जुळता आहे. नवे नवे तर सायली अगदी प्रतिमासारखी वागते, बोलते, तिच्या सवयी ते सर्व काही अगदी प्रतिमासारखंच आहे. अखेर आता कल्पना आणि अर्जुनला सत्याची जाणीव झालेली असते. त्याचवेळी अर्जुन खूपच चिरडील जातो आणि लगेचच प्रियाचं खोटं बाहेर काढण्यासाठी निघालेला असतो. परंतु अर्जुनला अचानकपणे लक्षात येतं की ज्या मुलीसाठी इतके दिवस सिनियरने आपल्यासोबत वाद घातला, आपल्याशी नातं तोडलं, त्याच सिनियर समोर आता खोट्या तन्वीचा मुखवटा फाडायला पाहिजे. आणि अर्जुन लगेचच कल्पनाला सांगून त्यांच्या दोघींसमोरच रविराजांना फोन करतो आणि म्हणायला लागतो की रविराज किल्लेदार, तुमचा तुमच्या मुलीवरती खूप विश्वास आहे ना, आणि त्यातून तुमच्या वकिली बुद्धीवरती सुद्धा, परंतु खरं तर ते तुमचे सर्व काही गैरसमज आहेत. मला असं वाटतं की तुम्ही आत्ताच्या आत्ता सुभेदारांच्या घरी यावं, तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट मला बोलायची आहे. त्याचवेळी रविराजांना समजत नसतं की अचानकपणे अर्जुनने आपल्याला का फोन केला असेल आणि असं काय सांगायचं आहे की त्याला त्याने लगेचच सुभेदारांच्या घरी बोलावलं आहे. तिथे कोणता तमाशा वगैरे काही झालं तर नसेल ना? रविराज विचारानेच खूप घाबरलेले असतात. आणि त्यानंतर रविराज जेव्हा सुभेदारांच्या घरी येतात तेव्हा प्रिया, बाबा तुम्ही इथे कसे काय असं विचारते. त्याचवेळी अर्जुन, कल्पना आणि सायली वरून खाली येतात आणि अर्जुन मोठ्यानेच म्हणतो की त्यांना मी बोलावलं आहे. तर पूर्णाजी प्रताप म्हणत असतात, परंतु तू रविराजला इथे कशासाठी बोलवलं आहेस अर्जुन? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की कळेल तुम्हा लोकांना, लगेचच सर्व काही समजेल. कल्पना, अर्जुन आणि सायली सुद्धा त्या तिघांना चिडलेलं पाहून इकडे प्रिया मात्र खूपच घाबरलेली असते आणि स्वतःच्या मनात म्हणायला लागते की नक्की असं काय घडलं आहे की हे तिघे एवढे चिडले आहेत आणि त्यातून या किल्लेदाराला सुद्धा त्यांनी बोलावून घेतलं आहे. तर घाबरलेली प्रिया घाबरतच अर्जुनला म्हणायला लागते की तू बाबांना इथे का बोलावलं आहेस अर्जुन? तर अर्जुन लगेचच चिडतो आणि मोठ्यानेच म्हणतो, तुझं तोंड बंद कर. धक्क्यानेच पूर्णाजी, प्रताप सर्वजण उठतात आणि अर्जुनला पूर्णाजी ओरडतच म्हणायला लागते, हे काय वागणं झालं अर्जुन, आपली तन्वी आपल्या घरी आली आहे आणि मला मान्य आहे की तुझ्या बायकोसमोर तुला आता तिच्याशी बोलायचंही नसतं, परंतु तिचा असा अपमान केलेला मी सहन नाही करून घेणार. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, तन्वी आणि ही तन्वी पूर्णाजी, इतके दिवस आपण फक्त फसलो आहोत, खरं तर ही खरी तन्वी नाहीच आहे. तेव्हा प्रियाला खूप मोठा धक्का बसतो आणि प्रिया मनात म्हणायला लागते, या अर्जुनला काही कळलं तर नसेल ना? हा तिरसट डोक्याचा अर्जुन, ह्याची बुद्धी कधी पालटेल सांगता येत नाही. तेव्हा उगाचच प्रिया गोड बोलण्याचं नाटक करत अर्जुनकडे येते आणि म्हणायला लागते, अर्जुन तुला काय झालं आहे? सायली काही म्हणाली आहे का? किंवा माझ्या विरोधात तिने तुला काही सांगितलं आहे का? अरे असा अचानकपणे का वागतोय? तेव्हा अर्जुन प्रियाला ढकलतो आणि म्हणायला लागतो की माझ्या शेजारी उभं राहायची तुझी साधी लायकी सुद्धा नाही. त्याचवेळीस रविराज चिडतो आणि अर्जुन तुझं तोंड सांभाळून बोल म्हणायला लागतो. तर त्या दोघांमध्ये वाद निर्माण होणार इतक्यातच कल्पना पुढाकार घेते आणि कल्पना म्हणायला लागते की रविराज भाऊजी, तुमच्या घरात राहणारी ही तन्वी खरं तर बहुरूपी तन्वी बनून आली आहे, खरी तन्वी तर वेगळीच आहे. तेव्हा सुभेदार घराण्याला पूर्णपणे धक्का बसलेला असतो आणि सर्वच जण धक्क्याने कल्पनाकडे पाहायला लागतात. तर प्रिया तिला आता कोमात जाण्याचीच वेळ झालेली असते, कारण अचानकपणे प्रियावरती खूप मोठ्या सत्याचा बॉम्ब फुटलेला असतो आणि प्रिया यातून मार्ग काढून पळूही शकत नसते. तर प्रताप आणि पूर्णाई म्हणायला लागतात, कल्पना अगं तू सुद्धा यांच्यामध्ये सामील आहेस का? तुला सुद्धा काय झालं आहे? आणि तन्वी आपली तन्वी आहे ही, तू असं का म्हणते आहेस? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की कळेल डॅड, तुम्हाला सर्वांना लवकरच सत्य काही समजेल. आणि अर्जुन सायलीला पुढे उभा करतो आणि म्हणायला लागतो की रविराज किल्लेदार, तुमची खरी मुलगी तर ही आहे सायली. ही खोटी तन्वी बनून इतके दिवस तुम्हाला फक्त फसवत आणि लुबाडत राहिली आहे. इतक्यातच अस्मिता उगाचच मध्ये नाक खुपसते आणि म्हणायला लागते, अर्जुन आता स्वतःच्या बायकोच्या प्रेमामध्ये इतका आंधळा झाला आहेस की तू आपल्या खऱ्या तन्वीला ओळखू शकत नाही आणि स्वतःच्या बायकोला खरी तन्वी म्हणून इथे आमच्यासमोर उभा करतोयस का? त्याचवेळी कल्पना अस्मिताला स्वतःचं तोंड बंद करण्यासाठी सांगते. तर प्रताप म्हणतो, अरे हे काय चाललं आहे ते कळेल का आम्हाला? अर्जुन म्हणायला लागतो की डॅड, तुम्हाला ही माहिती असेल की लहानपणापासून तन्वीच्या पायावरती एक जन्मखूण होती. तेव्हा रविराज म्हणतो, हो, तुळशीपत्राची खूण, त्याचं काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की तीच तुळशीपत्राची खूण सायलीच्या पायावर सुद्धा आहे. आता मात्र प्रियाला अर्जुने एकही रस्ता पळून जाण्यासाठी मोकळा ठेवलेलाच नसतो आणि प्रिया मनामध्ये विचार करायला लागते की या अर्जुन आणि सायलीने तर खूप मोठ्या सत्याचा बॉम्ब फोडला आहे आणि त्यातून माझ्याकडे इथून पळून जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही. जर मी इथे आता सत्य सांगितलं तर हे लोक मला जेलमध्ये पाठवतील आणि जर मी नागराज महिपतीचं नाव घेतलं तर ते लोक मला जिवंतच सोडणार नाही. आता प्रियाला काय करावं तेही सुचत नसतं आणि दोन्ही दगडांवरती पाय ठेवून प्रिया पूर्णपणे अडकलेली असते. त्याचवेळी सायली आपला पाय समोर करते आणि तुळशीपत्राची खूण सर्वांना दाखवते. तेव्हा सुभेदार घराण्याला आणि रविराज किल्लेदाराला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सर्वांना आता हळूहळू कल्पनाला जे दृश्य आठवलेलं असतं ते दृश्य सर्वांना आठवायला लागलेलं असतं की सायलीची प्रत्येक सवय, प्रत्येक गुण अगदी प्रतिमाशी मिळता जुळता आहे. सायली म्हणजे प्रतिमाचं दुसरं रूप. प्रतिमा ज्याप्रमाणे वागायची, बोलायची, जे काही गुण प्रतिमामध्ये होते ते सर्व सायलीमध्ये यांना दिसलेच आहे. तर रविराज किल्लेदारा धक्क्यानेच खाली बसतो. त्याचवेळी पूर्णाई पुढाकार घेते आणि प्रियाच्या सनकन कानाखाली मारते आणि तिला जाब विचारत म्हणायला लागते की नक्की कोण आहेस तू? तेव्हा प्रिया रडत असते. तर सायली म्हणायला लागते, अगं प्रिया, इतक्या नीच खालच्या पातळीला उतरली की पैशांसाठी तू हे सर्व केलं असेल ना? आधी पैशांसाठी मधुभाऊन त्यांना जेलमध्ये पाठवलं आणि त्यानंतर खोटी तन्वी बनून रविराज सरांच्या म्हणजेच माझ्या बाबांच्या घरी राहत आलीस. तुझे सर्व काही गुण मला माहिती आहेत प्रिया. हे सर्व काही तू का केलंस आणि नेमकं माझ्याच पायावरती तुळशीपत्राची खूण आहे हे तुला नक्की कसं समजलं? तुला आता बोलावंच लागेल प्रिया, तुझ्याकडे एकही मार्ग पळून जाण्यासाठी मोकळा राहिलेलाच नाही. तेव्हा प्रिया रडतच म्हणायला लागते की सायली, सर्वच जण मला माफ करा आणि सर्वांसमोर रडत स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली देत म्हणायला लागते की हे सर्व काही मला अचानकपणे समजलं होतं, कारण एक दिवस हा रविराज किल्लेदार एका बाईचा आणि छोट्या मुलीचा फोटो घेऊन फिरत होता, म्हणजेच प्रतिमा आणि तुझा छोट्या तन्वीचा. आणि तिथेच काही लोकांना तो विचारत होता की एक छोटी मुलगी काही वर्षांपूर्वी इथेच मंदिरापाशी ॲक्सिडेंट झाला होता आणि तिच्या पायावरती जन्मखूण आहे, यांना तुम्ही पाहिला आहे का? आणि त्यावेळी तुळशीपत्राच्या खुणेचा उलगडा रविराज किल्लेदारनी माझ्यासमोर म्हणजेच तिथे एका व्यक्तीसमोर केला. तेव्हाच माझ्या डोक्यामध्ये खूप मोठी कल्पना आली की हीच खूण तर मी आश्रमामध्ये सायलीच्या पायावरती पाहिली होती. आणि प्रिया लगेचच आता नागराजचं नाव न घेता स्वतःहून स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली देत असते, कारण प्रियाला हे तरी समजलेलं असतं की जर नागराज महिपतीचं नाव मध्ये आलं तर ते लोक तिला जिवंत सोडणार नाहीत, त्यापेक्षा स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली देऊन जेलमध्ये गेलेलं कितीही चांगलं. प्रिया सर्व काही रडत रडत सांगत असते की त्यानंतर मी माझ्या प्लॅनिंगला सुरुवात केली, गुपचूपपणे सायलीचं गाठोडं पळवलं आणि तेथून डायरेक्ट गेले ते रविराज किल्लेदाराच्या घरी आणि तिथे एका बाईला मी थोडेफार पैसे दिले होते खोटं बोलण्यासाठी आणि तिला खोटं बोलून तिथे सांगायला लावलं की मी त्याची खरी मुलगी आहे. त्याचवेळी पूर्णाजी धक्क्याने खाली बसते आणि पूर्णाजीने इतके दिवस सायलीवरती जो काही अन्याय केलेला असतो, सायलीला जे काही सोसावं लागलेलं असतं पूर्णाजीमुळे, ते सर्व काही आठवून पूर्णाजी ढसाढसा रडत असते आणि स्वतःहूनच सायलीला म्हणायला लागते की बाळा मला माफ कर, माझ्या प्रतिमेची खरी मुलगी माझ्यासमोर असून सुद्धा मला ती कधी दिसलीच नाही. तर अस्मिता सुद्धा सायलीची माफी मागत असते आणि म्हणायला लागते की खरं तर ही तन्वी आहे असा आमचा समज होता आणि तू अर्जुनच्या आयुष्यात आलीस आणि अर्जुन तुझा झाला, परंतु पूर्णाजीच्या म्हणण्यानुसार तर तन्वीसोबत तुझं लग्न व्हायला हवं होतं आणि ते झालं नाही म्हणून मी उगाच तुझ्यावरती चिडचिड केली, तुला नको ते बोल, तुझ्या विरोधात कटकारस्थाने केली, खरंच मला माफ कर असं म्हणत पूर्णाजी, कल्पना, प्रताप सर्वजण हळवे झालेले असतात आणि सायलीची माफी मागत असतात. तर रविराज किल्लेदार अजूनही त्याच धक्क्यात असतो आणि तो सावरूच शकत नसतो. अखेर आता सत्याचा उलगडा होता क्षणी अर्जुन प्रियाला जेलमध्ये पाठवणार का आणि त्यानंतर प्रिया स्वतःच्या तोंडून नागराज महिपतीच्या सर्व कारस्थानाची यादी अर्जुनसमोर वाचणार, तर त्यानंतर सर्व काही सत्य समजल्यानंतर अर्जुन नागराज महिपतीच्या विरोधात कोणतं पाऊल उचलणार आणि त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा त्यांना कशी मिळणार हे तर आपण येणाऱ्या भागातच.